नमस्कार मंडळी, चला तर आज पटकन आपण घेवड्याची भाजी बनवून घेऊया. मी कोणत्या पद्धतीनं बनवते आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवताय मला कमेंट करून नक्की सांगा. काही चुकलं तर आठवणीनं कमेंट करायची की अशी नाही तशी आहे. मार्केटमधून घेवडा घेऊन आले होते, हिरवागार छान घेवडा भेटला आणि भक्तीला पण ही भाजी आवडते. आणि ह्याच्यातले जे दाणे असतात ना तर ते मी चिरत नाही. तर कशा पद्धतीनं करते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. खूप छान लागते भाजी आणि टेस्टी होते. तर इकडे सगळ्या शेंगांना ह्या सोलून पहिला घेतल्या. ह्याच्यातले सगळे बी आहेत ना ते असे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे की बरेच जण असे पूर्ण शेंग कट करतात ना तर त्याच्यातले दाणे आहेत ना ते पण कट करून घातले जातात. पण मी तसे करत नाही, मी अखंडवाले दाणे करते जेणेकरून भक्तीला ही भाजी ना खूप म्हणजे खूप आवडते आणि सगळेजणच खातात आवडीनं. तर हे ना सगळ्या सोलून वगैरे घेतल्या आणि ह्याच्यातले बी आहे ना ते मी काढून घेते आणि मग आपल्याला भाजीच्या ज्या शेंगा आहेत ते चिरून घ्यायचे. तुम्ही लहान मोठ्या कशाही चिरून घेऊ शकता किंवा हाताने तोडून घेऊ पण शकता. पण मी आज ना चाकून चिरणार आहे, पण एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठ्या पण नाहीत, अशा साईजच्या ना मी इकडं शेंगा ह्या सगळ्या चिरून घेते आणि मग आपल्याला ह्याला मस्तपैकी तडका द्यायचा आहे. तुम्ही ह्या शेंगाला ना फोडणी कशाची देता, लसणीची देता की कांद्याची देता? तर मी ना इथे कांदा टॅमॅटो वगैरे घालून ह्याला शेंगाला फोडणी देते आणि मग ह्याला मस्तपैकी वाफेवरती आपल्याला शिजू द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी नाही वापरणार आहे, फक्त ना वाफेवरती चांगलं शिजवून घेणार. तर हे बघा, फक्त ना त्याच्यावरचे कवर होते ते कट करून घेतले आणि दाणे असे बाजूला काढून घेतले ह्याच्यातलं बी. तर अशा पद्धतीने वरण्याचे दाणे आहेत असे वाटतात ना, पण मस्त होते भाजी. ते सगळे दोन्ही ना वेगळे वेगळं पहिला काढून घेतलं. तसं काय वेगळं हेतू नव्हता की सगळं वेगळं वेगळं करायचं, पण ते चिरायचं होतं म्हणून दोन्ही वेगळं वेगळं झालं. एका कढईमध्ये ना हे दोन्ही पण आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे धुवायचं आहे. छान वाटत होतं, व्हिडिओमध्ये पण छान दिसतंय. तर तुम्हाला कशी आवडते, कुठल्या पद्धतीने आवडते. आणि हो, ही भाजी ना मिरची घालून सुद्धा आपण करू शकतो, म्हणजे शिमला मिरची पण एखादी आणि आपली लाल तिखटवाली मिरची ना अशी सुद्धा घालून करतो, छान होते तशी सुद्धा. पण मी आज तुम्हाला अशी दाखवते जशी मी करते तशी. दाणे आणि ते सगळे चिरून घेतलेले सामग्री होती ती मी कढईमध्ये घातली. छान असं बघितलं पुन्हा एकदा. तर हे बघा, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यातनं धुवायचे आहे, त्याच्यामुळं पाणी घालून ना स्वच्छ असं शेंगा धुवून घ्यायचे. पावसाळ्यात ना भाज्या थोड्याशा डबल धुवून घेतला तरी चालेल. तिकडं पाणी वगैरे घातलं, छान चोळून मी धुवून घेतल्या शेंगा. आणि आता फोडणी द्यायची आहे. मग तोपर्यंत म्हटलं कढई बाजूला ठेवावी आणि फोडणीची तयारी करून घेऊया. तर इकडे ना कढई मी ही ठेवली बाजूला.
आणि मग फोडणीला कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर वगैरे हे सगळं होतं चिरायचं ना, त्याची तयारी करून घेतली. आणि मग म्हटलं चला तुम्हाला आता दाखवते फोडणी कशी घालणार आहे ते. तर बरेच ताई मला म्हणतात की असं नाही गं तसं, तर हो thank you so much सांगताय ना मला तुम्ही, तर बरं वाटतं. ते एक हक्कानं आपलं व्यक्ती कोणतरी सांगत असतं. तेल तापलं, तेलामध्ये थोडंसं जिरं घातलं, टॅमॅटो घातला, कांदा घातला, छान परतवून घेतलं. एकदम कांदा आणि टॅमॅटो छान भाजून मऊ होईपर्यंत छान परतवून घेतल्यानंतर मग त्याच्यात घालते चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट. आणि आज तुम्हाला ना मिठाची एक माझी गोष्ट सांगते, ती म्हणजे हे मीठ मी बारीक मीठ डायरेक्ट जे मिळतं ते मी कधी आणत नाही. मी जे मोठं मीठ मिळतं ना, जाडवालं असतं ते, तर ते आणते आणि मिक्सरला बारीक करून मग यूज करते. तर असं कोण कोण करतं ना मला कमेंट करून सांगा, कारण की मी मीठ बारीक करण्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला होता, पण त्याला बरेच दिवस झाले. इकडे चांगलं कोथिंबीर वगैरे घालून मसाले चांगले भाजून घेतले आणि हे आपले जे घेवड्याच्या शेंगा आहेत त्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत छान अशा. आणि मग एक पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे. पाणी घालायचं नाही, वाफेवरती छान शिजतात. तर त्याच्यामुळे.